हिंगणघाट तालुक्यातील नदीपात्रामधून सुरू असलेल्या वाळू तस्करीच्या सुळसुळाटाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आक्रमक भूमिका घेतली आहे. तालुका प्रमुख सतीश धोबे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी वर्धा यांना ठोस कारवाईच्या मागणीसह निवेदन सादर केलं. वीस मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास तब्बल पन्नास ते साठ टिप्पर हिंगणघाट तालुक्यातील वडनेर अल्लीपूर धोत्रा मार्गावरून बेकायदेशीर वाळूची वाहतूक करत असल्याचं स्पष्ट झालंय. या अवैध धंद्याचे व्हिडिओ फुटेज आणि छायाचित्र शिवसेनेने जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केले. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने प्रशासनावर थेट सवाल उपस्थित करत म्हटले की महसूल विभाग, उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय आणि पोलीस विभागाच्या कार्यक्षेत्रात असतानाही वाळू चोरीचा हा मोठा व्यवसाय राजरोस कसा सुरू आहे? काही दिवसापूर्वी महसूल अधिकाऱ्यांनी छोटे ट्रॅक्टर मालकावर कारवाई करत निपक्ष कारवाईचं नाटक रचलं, पण मोठे टिप्पर आणि ट्रक का पकडले जात नाही? या वाळू तस्करीच्या मुळाशी सत्ता आणि प्रशासनाच्या संगमताचा दुर्गंध येतोय का? शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला ठणकावून सांगितलंय की जर वाळू तस्करीवर त्वरित कारवाई झाली नाही तर वर्धा जिल्ह्यात बीडसारखी परिस्थिती निर्माण होईल. प्रशासन जर बघ्याची भूमिका घेत असेल तर यामागे सत्ताधाऱ्यांचा वरदहस्त असल्याचा संशय बळावेल. शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कठोर कारवाईचे आदेश दिले. यावेळी पक्षाचे उपतालुका प्रमुख प्रकाश अनासाने, शीतल चौधरी, अनंता गलांडे, चंद्रकांत भुते आदी उपस्थित होते. जर लवकरात लवकर वाळू तस्करींवर आळा घालण्यात आला नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यास मागे पुढे पाहणार नाही असा थेट इशारा देण्यात आला. Garja Maharashtra twenty four news करिता भाऊराव कोटकर सोबत लखन दाभणे, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.